एक नंबरच हो. जेव्हा तुम्ही ही भजी तयार कराल तर तुमच्या घरच्यांची कमेंट आणि तुमच्यासुद्धा तोंडून हाच शब्द निघणार, कारण की ही भजी तयार करणार आहोत आपण बेसनच्या पिठापासून नाही तर मुगाच्या डाळीपासून मस्त अशी कुरकुरीत चविष्ट अशी भजी. तर इथं एक वाटी मूग घातलं होतं भिजत अर्धा तासापूर्वी आणि हे मूग आता मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं. तर सगळंच घालायचं नाही, थोडंसं बाकी ठेवायचं, पातेल्यामध्ये ठेवायचं, कारण की जेव्हा आपण भजी तयार करतो त्यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि आधीमध्ये थोडंसं चव छान टेस्ट येण्यासाठी थोडंसं मूग डाळ आहे ते पातेल्यामध्ये ठेवायची भिजवलेली. आणि नंतर हे आता आपण बारीक करून घेणार आहोत. पाणी नितळून पाण्याचा सुद्धा वापर थोडाच करायचा, पाणी वरचं सुद्धा घालणार नाही. एवढ्याच पाण्यामध्ये हे भज्याचं पीठ तयार करणार आहोत आपण. तर भजी करणार आहोत पण वेगळ्या पद्धतीनं. तर इथं आपण बारीक करून घेताना ह्यामध्ये घालायचं एक इंच आलं, मिरच्या घेतल्या, जेवढं तुम्हाला आवडतं तितकं तुम्ही इथं मिरच्याचा वापर करू शकता. लसूण घातला आहे आणि हे सर्व आता मिक्सरच्या जारमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं. तर आपण बेसन पिठाची भजी खातो किंवा अनेक प्रकार प्रकारची खातो, कोबी भजी, कांदा भजी, पण हा प्रकार तुम्हाला खूपच आवडेल, कारण की मला तर खूप आवडला आहे बरं का. तर हे बारीक करून घेतलं आहे मिक्सरच्या जारमध्ये आणि केलेलं हे मिश्रण सगळं आता घालून घ्यायचं पातेल्यामध्ये. तर दोन चमचे आपण मूग डाळ ही आपण बिन बारीक करता ठेवली होती पातेल्यामध्ये. आणि हे आहे हर आपला वाटाणा, हिरवा वाटाणा. तर मापको वाटाणा असेल तो सुद्धा वापरला तरी चालतो ह्याला. तर हे आपला बाजारातला हिरवा वाटाणा घेतला आहे आणि थोडासा ग्राइंड करून घ्यायचा, म्हणजे जास्त बारीक नाही, मोठा मोठा करायचा, म्हणजे थोडा वाटाणासुद्धा शिल्लक राहायला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा भजी तयार करतो त्यामध्ये करपूस कुरकुरीत असं वाटाणासुद्धा लागला पाहिजे. इथं बारीक करून झाला आहे वाटाणा बघा. आपण घालताना ह्यामध्ये मिरची, आलं, लसूण हे सुद्धा बारीक करून घेतलं आहे आणि सर्व मिश्रण हे बारीक केलेलं एका पातेल्यामध्ये घालून घेतले. हे आहे कांदा, कांदासुद्धा बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही लांबडासुद्धा कांदा चिरून घेतला तरीसुद्धा चालतो. कोथिंबीर घेतली आहे भरपूर अशी आणि कढीपत्तासुद्धा, कढीपत्त्याचा फ्लेवर मात्र भरपूर छान येतो बरं का. तर हे सर्व साहित्य घातल्यानंतर कस्तुरी मेथी घातली आहे. थोडंसं आणि तिखट पाहिजे असेल तर तुम्ही लाल काश्मीरची पावडरीचा वापर करू शकता किंवा स्किप तर स्किपसुद्धा करू शकता. तर हे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि थोडीशी हळद घालायची. थोडंसं टेक्स्चर येण्यासाठी, कुरकुरीत आणि जरा जास्त येण्यासाठी मी इथं कॉर्नफ्लॉवरचं पीठसुद्धा वापरणार आहे, दोन चमचे. तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरलं तरीसुद्धा चालतं.
तर हे थोडंसं पहिला मिक्स करून घ्यायचं. इतकी छान चविष्ट भजी लागतात की तुम्ही बेसन किंवा डाळी, हरभरा डाळ हे कधीच दळून आणणार नाहीसा. पद्धत हीच वापरणारा भज्या भजी करण्यासाठी एवढी छान टेस्टी भजी होतात. एकदा करून बघाच आणि केल्यानंतर बेसन पिठाची भजी आहे ती विसरून जाणार, ही शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देणार मी बघा. तर ही आहे आता दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं होतं कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि छान असं हे येते पातळ थोडंसं पीठ झालं असतं, त्यामुळे तर बेसन कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं कडकडीत तेलामध्ये एक एक करून ही भजी सोडायची. आणि ही भजी खाण्यासाठी हिरवी चटणी, टमाटर सॉस किंवा आपलं शेजवान चटणी असते ना त्याचा ते सुद्धा वापर करून हे के खाल्लं तरीसुद्धा चालतं. आणि ह्यामध्ये सोडा किंवा कोणतीही गोष्ट घालायची गरज नाही. दोन चमचे फक्त कॉर्नफ्लॉवर ऑप्शनली आहे. थोडंसं पीठ पातळ झालं होतं त्यामुळं पाणी जरा जास्त मी घालताना घातलं होतं आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातल्यामुळं सुद्धा कुरकुरीतपणा आला आहे याला. तर मुगाची भजी खूपच वेगळी आहेत आणि चवीला सुद्धा जबरदस्त आहे. तुम्हाला सांगतानाच अगोदर सांगितलं होतं की बेसन पीठ तुम्हाला आता विकत आणण्याची किंवा हरभरा डाळ दळून आणण्याची काही गरज नाही. घरामधली मूग डाळ भिजत घाला आणि पटपट ही भजी तयार करा. तुमच्या घरच्यांना खूप आवडतील आणि तुम्हाला सुद्धा. तर एक भजी तळण्यासाठी एक दहा मिनटं लो फ्लेमवर हे भाजून घ्यायची कुरकुरीत अशी. ह्यातला वाटाणासुद्धा खूप छान लागतो. तर आणि कोणत्या तुम्ही भाज्या वापरू शकता. मी ह्यामध्ये बटाटा घालायला विसरले. बटाटा आहे ना पातळ आपल्या चिप्ससारखं करून घ्यायचा आणि नंतर बारीक असं बारीक कट करून घ्यायचा आणि नंतर ह्यामध्ये घालून असं भजी तयार केले तरी सुद्धा चालतात. तर इतकी छान भजी झालती की माझ्या मिस्टरांना खूप आवडली. तर एक एक करून तळून घ्यायची आणि कुरकुरीतसुद्धा झालती. तर इथं तुम्हाला दाखवते बघा एक भजी. आणि वाटाणासुद्धा छान तळला जातो, कारण की दहा मिनटं आपण हे भजी तळण्यासाठी तळणार आहे या तेलामध्ये आणि चवीलासुद्धा छान झालेत बरं का. ह्यामध्ये ओवा घातला नाही, अगदी बेसिक असा सामान आहे. मध्ये कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता घालायला विसरू नका. आणि ही आपली तयार झाल्यात कुरुम कुरुम मूग डाळीची भजी, झणझणीत, चमचमीत आणि भारीच. तर बेसन पिठाचा एकेकांना काय होतं की पित्त पित्त होतं, तर मूग डाळीची नक्कीच भजी तयार करून बघा आणि किती पण खावा पित्त होणार नाही. तर शेजवान चटणी आणि टमाटर सॉस घेतला आहे इथं आणि दोन्हीही सुद्धा इथं चटण्या घेऊन मी मिस्टरांना दिल्या आहेत, त्यांना खूप आवडल्या.
हम्म, मस्त.
जबरदस्त झालं.
हम्म.
तर अशाच पद्धतीने सर्व भजी तयार केले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशा पद्धतीने झाले. चमचमीत झणझणीत हे भजी तयार झालेत कुरकुरीत अशी. तर ट्राय नक्कीच केली पाहिजेत. आणि जाता जाता आपल्या sonali kitchenला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि धन्यवाद.